जिलबी जिलबी आली का नाही?
हाय, राम राम. जिलबी कुठे आहे?
जिलबी आता इथं असते काय? तिथं बघायला शिवाय जिलबी नाही.
हा येताना लगेच असती. वारे वा वा वा, सगळा बस्ता सगळा बस्ता झाल्यावर आली, बघितलं का?
जिलबी तिथं बघायला शिवाय जिलबी नाही.
बिल घ्यायला आली काय भावड्या?
ते म्हणलं तुझा दसरा काढलाय.
बिल
मेन मेन
ती म्हणलं मी बघतो, समजांचं टेन्शन घालवतो.
हा सगळं घेतलंय ना, आता बिल दे म्हणाव चल.
मेन मेन माणूस तर मागं ठेवलंय. होय सोमा, सगळ्यात मेन माणूस तर मागं ठेवलं की.
आहे का नाही? भाऊ हाय पण, भाऊ हाय पण बिल भरायला.
हा नाही, हॉस्पिटल मधून चाललो होतो घरी आता घेऊन बाटल्या.
हा
हा.
भावाच्याच हातात आहे माझ्या.
हा, चांगलं
भावड्या खाली बस, खाली बस.
झालं की बघ.
एकदा सांग बिल भरायला
पाणी येते.
होय.
कोण आलंय नक्की.
नाही राव.
ए बिल आलं,
हा, उलट चांगलं आहे.
चला जावा. बस की खाली बस की, बसा बसा लवकर.
तुम्ही करा तुम्ही.
हो किती या साड्या बांधल्या, साड्या बांधल्या
काय एवढीच्या साड्या दुपारपासून काढताय?
नाही, सारे सगळे सगळं.
एवढ्या येतोय अगं, त्यात चाळीस साड्या आहेत, चाळीस. इकडं आपल्याला दहा साड्या खाल्ल्या सगळ्यांसाठी, दुसऱ्या वेगळ्याच नऊवारी सहावारी तसल्या छापील सुत्ती, परत पोरांची सगळ्या कपडे, ह्यांची कपडे, सगळ्यांची कपडे.
एवढ्याशा साड्या अगं अहो, गड्या घालून ठेवल्या दिसल्या नाही नीट. म्हणलं मला ह्यांनी आता येताना
हा मग तुझीच कमी होती सकाळपासून, मग ती हिला मस्त यायला जीव तुळतुळ तुटत असेल, पण तिथून हालता पण येईना.
म्हणलं मला अहो, काय काय करू मी तरी त्या आता येत
हा बाळ कुणासारखं या, कुणासारखं?
हम्म? सेम आईवर गेले राव.
खरं काय?
<laughs>
ते
तिचा काका म्हणतो या बापावर गेलंय.
नाही, सेम आईवर गेली.
ती इवळत होती, रडत होती, दुखत होतं. मग तिचं ते नळ्याने मिस्टेक होतं, मग त्याच्यामुळे मला ते ठेवावं.
बरं आहे ना आता?
आता इंजेक्शन दिलं, पोट कमी आलं बघा.
हा का ना, इकडं बघा यांचं चाललंय इकडं बिल, तर इकडून घेऊ आपण व्हिडिओ.
आहे आहे.
हा
ही एक साडी पर्पल पीस आणि ही होजी पंधराशे पन्नास.
हे बघा ह्यांचं बिल चाललंय इकडं, किती झालं काय झालं सगळे बघते. तर फायनली बस्ता झालेला आहे सगळा. फायनली इकडं सगळा बस्ता बांधलाय बघा. आता ही आपल्या घरच्या सगळ्यांच्या साड्या, माझ्या आजीच्या, दाजींच्या, मावशीच्या, मामीच्या आणि आमच्या सगळ्यांच्या साड्या, सगळ्यांच्या साड्या ही असा इकडं बस्ता बांधलेला आहे पूर्ण. आणि इकडं बिलाचं चाललंय बघा. पांडू तात्या आहे इकडं, मामी आहेत आणि इकडं दाजी बसलेत. ब्लाऊज पीस याच्यात नाहीत बांधलं का? धोतर एक काढा.
करेन करेन हाय.
हा अण्णांचं धोतर आणि ही आजीची साडी बघा, ही मामीची साडी आणि ही आईची साडी, ही सगळं
थांबा, मी आता काय इकडे काय बारामतीला आलो, गडबडत आहे. मी तुम्हाला सकाळच्या निवांत फोन
जवळ द्यायचं त्यांच्या.
अं, हा त्यांच्याजवळ द्यायची या. फायनली आता आपला सगळा बस्ता बांधून झालेला आहे, बिल पण सगळं झालेलं आहे. आणि इथं यांनी भरपूर असं सहकार्य केलेलं आहे, भारी मस्त असा बस्ता आपल्याला दिलेला आहे. आणि कपडे पण इतक्या भारी क्वालिटीचे दिल्यात ना, एकदम छान असे दिल्यात. काय ना घर पटपट. हा हा महालक्ष्मी टेक्सटाईल बारामतीत आलं, एंट्री केली की समोरच आहे बघा इथं.
बघितलं. भिगवण रोडला आहे, रोडच्या टचलाच.
हा भिगवण रोडला, रोड टच. आणि इकडे बघा ही बस्ता असा आपला इतका मोठा झालेला आहे ना बस्ता, भरपूर असा झालेला आहे. तर आता इथं हळदी कुंकू लावून स्वस्तिक हे काढतो तिथं, असं असतं या. मी आल्यापासून हा काय तिकडे दाखव, तिकडे काय
मालक बसतात, मालक सत्कार करायचा.
दुकानाचे मालक इकडे.
दुकानाचे मालक, दुकानाचे मालक
म्हणतात यशवंत, तिकडे त्यांचं काय चाललं? हा जरा तुम्ही तुमच्या पद्धतीने थोडस माहिती द्या, सांगा थोडीशी.
ते करा त्यांच्या कॅमेरा करायचं.
हा बोला.
बोल बोला दोन
सांगितलंय.
पाणी बोला.
शब्द. ह्या साईड.
हाय तर नाही सोडून जात तुम्हाला.
हां,
हा चला, दोन्ही चॅनल
कसा वाटला बस्ता वगैरे, कसं काय काय
बस्ता छान वाटला, कपडे पण छान वाटले,
कापड व्हरायटी वगैरे कशी वाटली?
एकदम भारी.
कुठंच भेटली नसती तिकडं. पुणे म्हणा, लोक जी गैरसमज करतात पुणे कुठं कडकीन पिटकी, हा
हा
हां
गैरसमज आहे पूर्ण.
हा
हां हां
एकदम बारामतीमध्ये तुम्हाला सांगतो,
लय आमची अशी आपदा झाली असते ना तिकडं. आज खरंच इथं म्हणजे आम्हाला आपण सांगितलं की आपण इथंच बस्ता बांधू, तिकडं नको, एकदम भारी मस्त असा भेटेल तुम्हाला. तिकडं आपदा करूनच घेऊ नका तुम्ही सगळ्यांना जाऊन, नाही का? जेवढा खर्च तिकडं होईल ना त्याच्यापेक्षा इथं लय भारी.
त्यांना तीच लोकांना कळत नाही.
मग आम्ही हा
तिकडं चहा पाणी नेणं, गाडी पेट्रोल
बरोबर.
हा
डिझेलचं जे जातं ना, ती तुम्हाला सांगतो इकडं आपल्याला तोटा आहे.
नाही इथं पण सगळे कपडे आपण एकदम भारी क्वालिटीची काढली पण.
नाही, तेच तेच काल पण मी सांगितलं पांडुरंग सरांना.
हा
पांडुरंग सर काल आलते ना रात्री, की या म्हणलं तुम्हाला एकदम व्यवस्थित तुमच्या रिजनेबल आणि पुन्हा पुण्याला हडपसरला ह्याला जाऊन तुमचं एवढं म, हे होणार नाही, कारण की तुमचं उलटं इथं येऊन पैसे वाचतील, तुम्हाला पाहिजे ते व्हरायटी मिळेल तुम्हाला.
हा हा
त्यामुळे कसं कसं व्हरायटी
फक्त नवरा नवरीचीच कपडे राहिले.
नाही नाही, ती पण या एवढ्या भरपूर आहेत ना बस, नवरा नवरीचे पण आहेत का नाही, जे पाहिजे ते जसं पाहिजे तसं मिळेल बघ.
ती आपणच ठेवल्यात माग, ती आपणच माग ठेवल्या ती,
हा
हां हां हां
कारण ती त्यांच्या हिशोबाने घेण्याचा.
मागे ठेवल्यात म्हणजे भरपूर, पण इथं पाहिजे ती सगळी लहान मुलाची, नवऱ्याची, नवरीची आणि जी आपल्याला पाहिजेत ना ती
पप्पू जाईन ना.
कुठली व्हरायटी पाहिजे ती ए टू झेड व्हरायटी आहे.
सगळी कपडे सगळी आहेत, सगळी आहेत. आणि इतकं सहकार्य केलं भारी, असं मस्त आपला स्वस्तात मस्त बसता.
वाटलं पण नव्हतं आम्हाला तुम्ही एवढा डिस्काउंट देऊन सांभाळून घ्यायचा
हा
हां हां
कुठं आहे.
लय भारी प्रकारे सांभाळून घेतलं.
आणि त्यातल्या ब्रँड कपडे एवढे भारीतले भेटून, हा, आणि कुठं आ, सेवा पण एवढी देता की सर्व्हिस एवढी छान की कुठं कटाळच केला नाही. कपडे अं, वीस वीस पीस पुढं टाकलं,
वीस वीस नाही, सगळं ढिगुरा टाकला.
हा, पण कधी कटाळ केला नाही.
हा सगळं भरायचं.
हां.
हा, म्हणून आम्ही खुश आहे तुमच्यावर. <laughs> काय थोडंही नाराज नाही बाबा, कुठं कटाळच केला नाही की बाबा असं तसं कुठं दाखवा आणि काय त्या बाबतीत.
हळदी कु हळदी कुकाचा कार्यक्रम चाललाय, बघितला का इकडं बायांचा? असं या बस्त्यांवर पण त्यांनी स्वस्तिक बिस्तिक काढलंय. कुठे रे स्वस्तिक काढलेलं? हा का इकडे काढलंय ह्याच्यावर.
आमचं बर्थडे बर्थडे ही चालू झाला आता इकडं.
हा तर नाही नाही मी काय म्हणलं तुम्हाला, तुमच्या दुकानाची माहिती द्या, कुठं आहे कुठं आहे, कुणाला पाहिजे असेल तर इथं या म्हणून असं सांगा थोडक्यात माहिती तुमच्या ह्यानी.
बोला बरं बरं बरं. आपलं हां एम I D सीमध्ये एम I D सीमध्ये पेट्रोल पंपाच्या समोरच, एक्झॅक्ट समोरच, बारामती भिगवण रोड पेट्रोल पंपाच्या समोरच एकदम.
आम्ही सांगितले पण परफेक्ट माहिती तुम्ही सांगता.
भिगवणवरनं आलं की बारामतीत एम I D C शिरायला लगेच तुम्हाला लेफ्ट साईडला एकदम मुक्ताई महालक्ष्मी टेक्स्टाईल रोड टचलाच दुकान आहे बा
कुणाला पाहिजे असेल तर
आणि बघ, कोणाला जर बस्ते वगैरे बांधायचं असेल तर सगळ्यांनी अं, या पहा, बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल आणि तुम्ही एकशे एक टक्का बस्ता बांधूनच घेऊन जाणार.
मोठं.
आता लगीन सराई पण चालू होत आले.
चालूच आहे.
एकदा खाशील तर परत परत येशील असं काम आहे ह्या इथलं.
माझा मी साडूभाऊ बघा तिकडं डिलिव्हरी झाली, आनंदाची बातमी, मुलगी झाली. ती मला ते मुलीपेक्षा कुठं एवढी स्वस्त कपडे देतात तर त्यातलंय मला आनंद आहे. तेवढं पोरगी सोडून इकडे आलं, दहा वर्षात तर पहिली पोरगी झाली, दवाखाना सोडून दुकान बघायला आला. ते बघितलं का खेडचे ते आले तर त्यांना पण छान वाटलं एवढा बसताना एकदम ब्रँड कपडे बघून.
येतो रे.
आणि कुठंच आज- आजपर्यंत गेलो दुकानात कुठं तरी क्रॅक वगैरे निघतं, पण तुमचे कपडे आहेत ना बघितले एवढं कुठंच काही नाही, एकदम
हा हा
एका हे कपड्यात नाही.
क्वालिटी. जेवढं
थांबा पाच
कुठं
घेईन तेवढं
मिनिटं
मामी
एक ड्रेस घ्यायला गेलं चार ड्रेस
अजून टोपी.
कुठं जायचं नाही, गपचूप बसायचं नाही, गपचूप बसायचं.
घ्यावं वाटतं.
काय
साहिल
मला
मला सोडून जायचं
पांडुरंग
लय भारी
नाही.
सरांना वगैरे बोलव.
कोण धुवा लागणार आता कामाचं.
हा
नाही पण टोपीच आहे वगैरे बघा लागेल.
गण
साहिल बोलव ना शेखर.
यो आम्हाला बी
माग माग म्हणतो कुठं.
नाही नाही, कोणाला बोलावतोय?
तो किती राहिले तो?
पांडुरंग सर या
हा चला तात्या, ए या इथं भैया, चला.
कृष्णाला न्यायला.
या.
मला एवढी भारी शूटिंग जमली का?
होय दोन मिनिट
लय कॅमेरा हाणून.
पांडू जा.
साहिल
जरा किती चालू केलंय.
तिकडे आम्ही
मला लय
ज्याला जमत नाही त्यांनाच द्या.
जे जे नाही त्याच्यात दिलंय.
या की इकडे.
येत येत दोन मिनिट.
दाजी या.
ते नाव आलं पाहिजे मध्ये, असं नाव नाव
आपा आपा कुठे
कुंकू वगैरे
नाव घ्या मध्ये नाव.
रस्ता कोण उचलायचा त्यांनी?
कुंकू कुंकू घ्या.
येत
शूटिंग मध्ये नाव पण घ्या आपलं नाव महाराष्ट्र.
जा की ताई.
आमची पद्धत
तर आता ही इकडं ना टोपी टावेल ही घालून हळदी कुंकू लावतो असे घेते. मी नाजूक असा गण लावला होता, यांनी लय मोठा लावला.
भेटूया लवकर. आता मामाच्या मुलीचं लग्न जमावलं.
बर बर
आणि नंतर आता कधी पण आलं ना तर आम्ही इथंच येत जाऊ, हाय का नाही?
या, तुमचंच दुकान आहे समजून या.
चालतंय चालतंय.
चला उचला पोट्टे हो.
चला उचला, कोण उचलतंय पटापटा नाव घ्या आणि उचला बसता. होय मामाने उचलायचा असतो.
हा, लावले
नवरदेव
होय नवरदेवाने नवरी उचलायची असते बघ,
अरे नवरदेवाला लावला, नवरदेवाला.
गाडी लावा, गाडी लावा मागं करून.
नाव घ्यायचं.
थांबा, नका उचलू.
हा हा.
काय माहिती नाव घ्यायचं.
नाव घ्यायचं आणि मग बस्ता उचलायचा, कोणी पण उचला.
आप्पा आप्पा कुठे गेला ते?
आ- आ- काय माहिती बाहेर असते.
आप्पा
हा हम्म बाहेर असते.
त्यांचा सत्कार म्हणजे.
हा कुठे गेले? फोन करा ना मग त्यांना.
गाडी लावायला
सगळ्यांना हाकललं बघा आता दुकानाच्या बाहेर. सकाळ आल्यापासून दुकानात हाल नाही तर.
हाकललं नाही, झालंय सगळं म्हणून आलोय आम्ही बाहेर.
हा होय,
बळच लोक काहीतरी म्हणून.
इकडं बघा ही असं रोड आहे इथं, भिगवण रोड.
इकडे इकडे गेली होती, इकडे जायला होतं.
आणि काय झालं? हा चला फायनली आता आपण निघालेलो आहे घरी. तर इकडं बघा ही ही सगळी इकडं बाहेर येऊन थांबलेत, बघितलं का? इकडं ही असं महालक्ष्मी टेक्सटाईल आहे. तर मस्त असा बस्ता झालाय. मी तिकडं ब्लाऊज पीस घ्यायच्या नादी लागली ना, तर इकडं गाडी सगळा बस्ता भरून घेतला बघा यांनी, मला माहितीच नाही. आणि मामीना घरी जाण्यासाठी इकडं थांबलेत बघा पिशवी वगैरे घेऊन. मामीने पण थोडीशी खरेदी केलेली आहे. तर कसं वाटलं मामी मग आजचा दिवस कसा गेला? सगळ्यांना विचारायचंय पण सुरुवात तुमच्यापासून.
चांगला गेला, कपडे चांगले भेटले.
चांगला गेला ना? भेटले बाहेर भेटले ना सगळे? आपण चांगली चांगलीच खाल्ली, कोणचीच नाही की जाऊ दे मुरू दे म्हणून असं हलकी सुलकी कोणचीच नाहीत खाल्ली.
त्या बाया साडी घ्यायची.
हा त्या बायाची साडी घ्यायची होती मामीला, त्या बायाच लय आवडल्या तर सगळ्या उभा राहिलेल्या. मामीला म्हणलं कोणची घ्यायची ती घ्या, नाही तर सगळ्यांनाच घ्या बरं आपल्या घरी. हा होय, पण मामी तुम्हाला म्हणलं होतं मी पाहिजे ती साडी घ्या, तुम्ही तुमच्या मनाने घेतल्यात, तशा तुम्हाला आवडल्या तर त्या पण छान आहेत, कलर पण छान आहेत. हा तर चला तुमचं काय? ऋषी आता आलेला आहे बघा सगळं झाल्यावरती. कस काय खबर लागली?
का मला दिसला तर अचानक इथं.
होय चाललेला का?
हो हो, मी इथं चाललो होतो आणि म्हणलं इथं वळून आलो लगेच.
हा हा स्वीटीचं लग्न माहिती आहे ना?
माहित आहे की.
हा मग बस्ता बांधायला. तर चला तात्याने गाडी चालू केलेली आहे. तात्या आता निघालेला आहे घरी, आम्ही पण घरी जाणार आहे, बाळाला बघायला जायचं या. आणि मामी काही चाललेत घरी, असू द्या, जावा व्यवस्थित जावा, नीट जावा. आम्ही आता बाळाला बघायला जाणार आहे आम्ही माघारी लगेच.
काय उद्या आता कुठं जाता अंधारात?
बघू की कसं होतंय ती. हा चला आपा पण चालले तिकडं गाडी घेऊन, अंधार इंधारच चालले ती बाई आता. मग ब्लाऊज पीस
ती काय घेतले तो? चल बरं चल बरं.
प्रियंकाला एक आणि मला एक. काय झालं का बसलाय? हम्म हम्म हम्म
काय कर माहितीये का, आता ते काय काढलं ना ते बिल, ते मग ते बघ काय होतं त्या ह्यांच्याकडून घेते, काय काय कमी जास्त काय करते.
हम्म हा हा चला ब्लाऊज पीस घेतले दोन.